पण हे जे बघू शकतोय ते आंबे हळद आणि साधी हळद याचा हा किस आहे. लिंबाचं लोणचं किंवा मिरची आपण तयार करतो खाराची, त्याला जसा मसाला वापरतात तसा आपण यामध्ये मसाला वापरलेला आहे. ही आहे मोहरीची डाळ, लिंबू, मेथी, हिंग आहे हिरा, त्याला गरजेनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद पण यामध्ये आपण मिसळून द्यायची आहे. पहिल्यांदा तेलावर हिरा हिंग आहेत आणि मेथ्या आहेत त्या आपण तळून घेतलेल्या आहेत. चांगलं तपकिरी तांबूस असं खरपूस रंगाचं आपण करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ही मोहरीची डाळ वापरायची आहे, हळद पण घालायची आहे, लिंबू पिळायचं आहे, मीठ सुद्धा घालायचं आहे. आता याचं आपण लोणचं न तयार करा. हा जो किस होता तर तो सगळं हा मसाला घातलेला तो मी वाळत ठेवलाय 2-3 दिवस, चांगलं त्याला कडक ऊन दिलं. त्यानंतर हा आपला पाचक सारखा किस तयार आहे. जेव्हा आपल्या तोंडाची चव जाते, ताप येतो, उलटीसारखंही होत असतो, चव येण्याकरता दुसरं काहीच पर्याय नसतो, तेव्हा हे पाचक तुम्हाला खाता येईल आणि नक्की आवडेल. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. तुम्ही पण जरूर करून बघा. धन्यवाद.